नमस्कार मित्रांनो मित्रांनो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन पॉईंट झिरो म्हणजेच पोखरा पाय टू पॉईंट झिरो जो काही टप्पा दोन आहे याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा. तर मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोसाठी शासनाने आता मंजुरी दे दिलेली आहे व मंजुरी दिल्यानंतर आता जे काही ऑनलाईन अर्ज आहेत ते लवकरात लवकर आता सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जे काही ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत ते आता जी काही वेबसाईट आहे, जे शेतकरी लॉग इन पोर्टल आहे ते आता मेंटेनन्समध्ये आहे. म्हणजे यावरती जे काही ऑनलाईन अर्ज ज्या ठिकाणून आपण ऑनलाईन अर्ज करतो, तुमची प्रोफाईल तयार होते, त्यानंतर तुम्हाला ज्या स योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या योजना निवडतो, त्यानंतर तुमचा ऑनलाईन अर्ज जो आहे तो आपण ऑनलाईनपणे अर्ज सादर करत असतो. मग त्याची जी वेबसाईट आहे त्यामध्ये जी काही गावे निवड झाली आहे त्या गावांची यादी व डाटाबेस जो आहे तो त्या गावाचा ॲड करणे चालू आहे व लवकरात लवकर तुम्हाला पंधरा फेब्रुवारीच्या नंतर जी काही डेट आहे ते डिक्लेअर तुम्हाला दिली जाईल. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट्स येईल व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.